चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
सुमित पाटील याची संघनायकपदी तर संस्कार पाटील यांची उपसंघनायकपदी निवड. निमशिरगाव येथील वीर सेवादल शाखा निमशिरगावच्या संघनायकपदी सुमित श्रीधर पाटील व तर उपसंघनायकपदी संस्कार शीतल पाटील यांची निवड करण्यात आली. दक्षिण भारत जैन सभेची वीर सेवादल मध्यवर्ती समिती संचलित वीर सेवादल शाखा नोंदणी अभियानांतर्गत नूतन वर्षाकरिता ही निवड करण्यात आली. नमोकार महामंत्राने मीटिंगची सुरुवात होऊन निवड प्रक्रिया करण्यात आली. यावेळी शाखा निरीक्षक म्हणून सुशांत चौले व शांतीनाथ चौले होते. नूतन संघनायक सुमित पाटील यांनी गावातील सामाजिक व धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन सर्वांना व्यसनमुक्त करून शाखेचे नाव पुढे नेऊ असे आश्वासन दिले. यामुळे गावातील स्वयंसेवक व श्रावक उपस्थित होते. स्वागत व आभार मनोज पाटील यांनी केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.